Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड ऑनर किलिंगच्या घटनेने नांदेड हादरले. पित्याने आपल्या पोटच्या मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या करून मृतदेह चाळीस फूट खोल आणि वीस ते तीस फूट पाणी असलेल्या विहिरीत फेकला. धक्कादायक म्हणजे हत्या करून आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर होऊन घटनेची माहिती दिली. जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील गोळेगाव येथे ही धक्कादायक घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने मुलीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला, तर मुलाचा शोध सुरूच होता. संजीवनी कमळे आणि लखन बालाजी भंडारे अशी मयतांची नावे आहेत. दरम्यान या ऑनर किलिंगच्या घटनेने खळबळ उडाली आहे. मयत संजीवनी सुरणे ही उमरी तालुक्यातील बोरजुन्नी येथील रहिवाशी आहे. एक वर्षापूर्वी गोळेगाव येथील सुधाकर कमळे या मुलासोबत तिचा विवाह झाला होता. कुटुंबियांनी मोठ्या थाटात विवाह केला होता. विवाहापूर्वी संजीवनीचा लखन भंडारे या तरुणासोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. लग्नानंतर देखील दोघांमध्ये फोनवर बोलणे सुरू होते. सोमवारी सासरची मंडळी बाहेर गेल्याने संजीवनीने आपल्या प्रियकराला घरी बोलावलं. अचानक घरी परतलेल्या पती आणि सासरच्या मंडळीने दोघांना नको त्या अवस्थेत बघितलं. त्यानंतर संजीवनीच्या पतीने सासरा मारुती सुरणे यांना फोन करून बोलावले आणि मुलीला घरी घेऊन जाण्यास सांगितलं. मुलीचे वडील मारुती सुरणे, काका माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे हे तिघेजण मुलीच्या सासरी गोळेगाव पोहोचले. गोळेगाव आणि बोरजुन्नी हे आजूबाजूला गाव आहे. पानंद रस्त्यातून या गावाला ये जा करावे लागते. आरोपींनी मुलीला आणि तिच्या प्रियकराला घेऊन जात असताना करकाळा शिवारात दोघांना मारहाण करून त्यांची हत्या केली. त्यानंतर चाळीस फूट खोल असलेल्या विहिरीत दोघांचे मृतदेह फेकून दिले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, उमरी, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.